नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं मनपूर्वक स्वागत. आजच्या शेतीविषयी महत्त्वाच्या बातम्या नक्की बघा. यामध्ये पहिली बातमी आपण बघणार आहोत सिंचनाविषयी. काही दिवसांपासून राज्यात सिंचन योजनेतून शेतीसाठी 21 TMC पाणी. जिल्ह्यात ऑक्टोबर 2023 ते जून 2024 या कालावधीत उपसा सिंचन सुरू करून दुष्काळी पट्ट्यातील शेतीला पाणी दिल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. दुसरी बातमी आपण बघूया ऊसाविषयी. यात आपण बघू शकता, कोल्हापुरात हंगामाच्या हालचाली सुरू, मतमोजणीनंतर नियोजन, पूरबाधित ऊसास प्राधान्य देण्याची शेतकऱ्यांची, ऊस उत्पादकांची मागणी. पुढील बातमीसुद्धा आपण बघणार आहोत. त्यामध्ये आपण लागवडविषयी, रब्बी कांदा लागवड स्थिर राहणार. खानदेशात रब्बीसाठी कांदा रोपवाटिका निर्मितीला वेग आला आहे. यंदा लागवड मात्र स्थिर राहील असा अंदाज व्यक्त केलेला आहे. त्यानंतर पुढची आपण बातमी बघूया. रब्बी पेरणीला वेग, हरभऱ्याची लागवड जोरात. रब्बी हंगामातील पिकांना जिल्ह्यात वेग आला असून आजवर हरभऱ्याची सर्वाधिक 35,000 हेक्टरपेक्षा अधिक लागवड झालेली दिसत आहे. तर मित्रांनो, ह्या होत्या आजच्या शेतीविषयक महत्त्वाच्या बातम्या. अशाच बातम्यांसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.